चेकेवाडी येथे मोठ्या प्रमाणात गांजाचा साठा व झाडांची लागवड उघड एक लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त पाथर्डी तालुक्यातील चेकेवाडी गावात पोलिसांनी छापा टाकून तब्बल एक लाख नव्वद हजार पाचशे साठ रुपये किमतीचा गांजा जप्त केला आहे या कारवाईत एकूण तीन किलो नऊशे पन्नास ग्रॅम गांजा आणि सहा किलो आठशे चाळीस ग्रॅम वजनाची गांजाची झाडे जप्त करण्यात आली आहेत पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई राबवण्यात आली माहितीप्रमाणे भीमराज दत्तू चेके यांनी आपल्या घरात गांज्याचा साठा करून ठेवला होता तसेच त्याने शिवाऱ्यातील शेतात अवैधरित्या गांज्याची झाडे लावली होती कारवाईसाठी उपविभागीय पोलीस अधिकारी शवगाव उपविभाग यांच्या परवानगीने राजपत्रित अधिकारी किशोर सानप आणि दोन पंचांच्या उपस्थितीत छापा टाकण्यात आला यावेळी पोलिसांनी चौऱ्याण्णव हजार आठशे रुपये किमतीचा तयार गांजा आणि पंधरा हजार सातशे साठ रुपये किमतीची गांजाची झाडे असा मिळून एक लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त केला सदर गुन्ह्याची नोंद घेण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास पाथर्डी पोलीस करीत आहेत ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुपर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री विलास पुजारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये पोलीस सब इन्स्पेक्टर ढाकणे जाधव आणि त्यांच्या पथकाने गेली विलास पुजारी पोलीस निरीक्षक पाथर्डी पोलीस स्टेशन आज दिनांक पंधरा सात दोन रोजी सकाळी सहा वाजण्या सुमारास गुप्त बातमीदाराखवत बातमी मिळाली की शेखेवाडी तालुका पाथर्डी येथील इसम नामे भीमराज दत्तू शेके याचे राहते घरात व शेतामध्ये गांधीची झाडं आहेत व राहते घरात तयार गांजा आहे अशी माहिती मिळाल्यावरून आम्ही लागली सदर माहिती मांडणी असो शेवगाव यांना कळवून मांडणी तहसीलदार असो यांना कळवून दोन शासकीय पंच यांच्यासह आम्ही चेकेवाडी येथे गेलो आणि तेथे दोन पंच समक्ष हिमराज दत्तू शेके यांच्या राहते घरातून चौऱ्याण्णव हजार आठशे रुपये किमतीचा तीन किलो नऊशे पन्नास किलो ग्रॅम वजनाचा तयार गांजा व शेतामधून पंच्याण्णव हजार सातशे साठ रुपये किमतीचे सहा किलो आठशे चाळीस किलोग्रॅम वजनाचे लहान मोठी आठ झाडे असे एक, एक लाख नव्वद हजार पाचशे साठ रुपयाचा गांजे जप्त केला या कारवाईमध्ये माननीय पोलीस अधीक्षक सो व अपर पोलीस अधीक्षक सो पल्लभूर्मे साहेब आणि मान्य एडीपीओ सुनील पाटील साहेब यांचे मार्गदर्शन लाभले धन्यवाद प्रतिनिधी अक्षय वायकर पाथर्डी